आतला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये एकानं एक दोन तीन चार गुंडाळले. लाभ मात्र इकडे दुसऱ्याचा केला, स्वतः बाद झाला आणि चौघांना बाद केलं. इकडे आड्याला दोघा सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय शेवटच्या क्षणाला पात्र? आड्याल होते भोरकर आणि पड्याल होते उंबर्डेकर. वळवा बावीस वळवा, बावीस वळवायचा या मैदानातला गाडी क्रमांक एकवीस चा निकाल. एकवीस चा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी आई बाळूमाय प्रसन्न सूरज भैया पवार रोहित गोलसे पैलवान सप्लास उंबर्डे या गाडीचा बावीस सुटला आणि बावीस मध्ये सुद्धा एक दोन तीन चार पाच गाड्या पळतायत. त्यातला एक जण बाद झाला. चार गाड्या पळतायत आणि चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय बावीस मध्ये गट विजेता? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक बावीस मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. किसन सेठ शिंदे.
तेवीस सुटला, एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. इकडे आड्याला तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. दोन नंबरवरती पनवेलकर आहेत, तीन नंबरवरती सुसगावकर आहेत आणि चार नंबरवरती वजीर आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक तेवीस चा निकाल, तेवीस चा निकाल आहे. एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसा प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, स्वामीसाई सचिन शेठ करत वरचे उळे.
क्रमांक चोवीस सुटला या मैदानातला. चोवीस मध्ये सहा जण नसीब आजमावत आहेत. कोण होतोय गटपास? एक बाद, त्यानं दुसऱ्याला अडथळा निर्माण केला. पड्याल चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याल इकडं बिस्किट प्रेमी आणि बिस्किट प्रेमीचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक ला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. विजेते बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा.
मगाशी सुंदर गाडी पळाली bakasur आणि दुर्गाचे, त्याबद्दल या bakasur बैलाचे मालक संतोष साळुंके मामा, सुहास तापके.
गात लढत चालू आहे. इकडं तीन नंबरवरती दर्जाईकर, चार नंबरवरती पालीकर, त्यांना लढत देत आहेत. पाच नंबरवरनं खरसुंडीकर, पड्याल खरसुंडीकर आणि आड्याल पालकर. अतिशय सुंदर अशी लढत.
श्री सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे आनंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी याच्या ठिकाणी.
सुटला गाडी क्रमांक सव्वीस सुटला या मैदानातला आणि सव्वीस मध्ये सुंदर अशा गाड्या पाहतात आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय शेवटच्या क्षणाला गट विजेता? अतिशय सुंदर पड्याल पावर आणि आड्याल पक्षा. घ्या निकाल.
हो, हे गाड्या सोडून आलेली या बाहेरनं पाठीमाग सत्तावीस सुटतोय. हा द्या पंच आत्ताचा निकाल द्या.
गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल. सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय बाळा प्रसन्न यश संतोष जाधव पक्षा
सूरज ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षीस आलंय. कुठला सूरज? बँडवड्याचा सूरज ड्रायव्हर भाग्यनगरकर.
सत्तावीस पळतोय, सत्तावीस पळतोय आणि सत्तावीस मध्ये लढत चालू आहे. इकडे तीन ला विडणीकर आहेत, चार ला सातेवाडीकर आहेत. अतिशय सुंदर. अय उभं राहणार संतू ड्रायव्हर मसायच्या वाडीचा काय का सीमेला सुद्धा असाच उभा राहून येणार का?
मगाशी सुंदर गाडी पळाली पक्ष आणि पावरची. या पक्षा बैलाचे मालक यश संतोष जाधव गाववाडी विसापूर यांच्याकडून नितीन ड्रायव्हर.
भव्य दिव्य असं उपंच जंगी मैदान आणि या मैदानातला अठ्ठावीस पळतोय आणि याला सुंदर अशी गाडी पळते बैजानी लखनची गाडी अतिशय सुंदर आणि बबलूच निर्वाद वर्चस्व.
धन्यवाद.
एकोणतीस पळतोय या मैदानातला. एकोणतीस पळतोय. एकोणतीस मध्ये एकोण सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. पड्याला कडेला वाटेगावकर, आड्याला सातेवाडीकर आणि सातेवाडीकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक आई जाणवा प्रसन्न एस बी फॅन्स क्लब एक्केचाळ एक्केचाळ कुमारी रुद्र रिया इनामदार सातेवाडी वाकेश्वर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. श्री मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान या मैदानातला तीस बोलतोय. एक गाडी बाद झाली आणि पर्याल दोन गाड्या पाहतायत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक तीन वर धावलेली गाडी स्वर्गीय रामदास शेठमामा पाटील सावकार group Kosgaon Ambarnath Japan fans club Parle या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली मोन्याबाईची.